मी माझं काव्य ओवी प्रकारात सादर करणार आहे. जसं की लहानपणी आजी ओवी म्हणायची. आजीचा आणि माझा आशय सेम आहे, फक्त तिची भाषा वेगळी, माझी भाषा वेगळी. शीर्षक आहे जन्म बाईचा. बाईचा जन्म अवघड साऱ्या जगतात, जलम माणसाचा परी तिच्याच उदरात. वंशाचा दिवा नसता दुखवटा घरात, येते लेक जन्माला हो लक्ष्मीच्या रूपात. ढाल होते बहीण धाकल्या भावाची, नाही सर मधालाही निर्मळ या नात्याची. नाळ तुटे माहेरची जाताच ती सासरी, विसरून जाते स्वतःला अन रमते आपुल्या संसारी. गुंफिते ती नात्यांना विश्वासाच्या धाग्यात, सुखी संसाराचे स्वप्न उतरविते सत्यात. घरातल्या सर्वांसाठी सार काही करते, बोल बोचरे अन दुखरे पदोपदी सोसते. साहते वाहते परी नसते ती थांबत, स्व अस्तित्वाची लढाई राहते लढत. नानाविध भूमिका या सर्वांगाने परिपूर्ण, तिच्या विना पुरुषाचा हो जन्मही अपूर्ण. तिच्या विना पुरुषाचा हो जन्मही अपूर्ण. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्यासमोर.